नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. बऱ्याच भागामध्ये नागपंचमीला असे पारंपरिक गव्हाचे कानवले आणि gavachi khir बनवली जाते. अगदी पातळ आणि मऊसूद असे गव्हाचे कानवले कसे बनवायचे आणि त्याची खीर कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. ही recipe बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक वाटी गहू घ्यायचे आहेत. गव्हामध्ये पण फरक असतो. इथे मी माझ्याकडे आहेत तेच गहू घेतले आहेत, पण शक्यतोवर ही खीर बनवण्यासाठी खपली गहू वापरला जातो, तो लांबसर असतो. तुमच्याकडे खपली गहू असेल तर तो तुम्ही नक्की घ्या. एक वाटीचे गहू घेतले आहेत ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. वाटून म्हणजे कसं, तर आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे. हे बघा, असं एका गव्हाचे 4 ते 5 भाग झाले पाहिजे, जास्त बारीक आपल्याला करायचं नाही. आता एका भांड्यामध्ये पाणी घेऊ आणि त्यामध्ये हे वाटलेले गहू काढून छान स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे याच्यावर जो चोथा असतो तो निघून जाईल. 2 ते 3 पाण्याने हे गहू आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजेच त्याचा जो चोथा आहे तो निघून जाईल. आता यामध्ये 2 वाट्या पाणी घातलं आहे आणि भिजायला बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण कणिक भिजून घेऊयात. इथे मी परातीमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. साधारण 10 मिनिटं. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि 1 चमचा तूप घालून घेतला आहे. इथे हे गव्हाचं पीठ जे मी घेतलं आहे ते आपलं रोजचं चपातीला जे वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे तूप व्यवस्थित याला चोळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं छान घट्टसर असं पीठ मळून घेऊ. आपण चपातीसाठी जी कणिक मळतो ती थोडीशी सैलसर असते, पण आपल्याला ही थोडी घट्टसर मळायची आहे. 3 वाट्या गव्हाचं पीठ भिजवण्यासाठी मला 1 वाटी पाणी लागलं आहे. आता पीठ भिजून झाल्यावर त्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपण मुरायसाठी साईडला ठेवणार आहोत. तर आता इथे बघा, हा जो भरडलेला गहू होता तो मी 10 मिनिटांसाठी साईडला भिजत ठेवला होता. तो बघा बऱ्यापैकी मऊ झालाय. इथे मी तुम्हाला बोटावर करून दाखवतेच. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचंय, त्यासाठी आपण आणि त्यामध्ये हे भिजत घातलेले गहू टाकून घ्यायचे आणि वरून पुन्हा 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं. थोडंसं मी चवीसाठी मीठ घालती आहे, कारण गुळाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव एक लेवल वाढते. एकूण इथे मी 4 वाट्या पाण्याचा वापर केला आहे. कुकरचं झाकण बंद करून याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. तोपर्यंत आपले हे गहू छान शिजले जातील. गॅसची आग आपल्याला मध्यम ते मोठा ठेवायची आहे. हे आपलं पीठ देखील छान भिजलं गेलं आहे. आता याचे छान प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. चपातीला गोळे करतो आपण ते मोठे करतो, इथे पुरीला करतो तसे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग आपले कानोले छान पातळ तयार होतात आणि ते खायला सुद्धा छान लागतात. आता यातलाच एक गोळा घ्यायचा, सुकं पीठ यावर टाकून छान याची चपाती आपण लाटून घेणार आहोत. मी तुम्हाला गव्हाचं पीठ घट्ट मळायला का सांगितलं होतं, कारण आपल्याला याची जमेल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे, कारण कानवले जितके पातळ असतील ना तितके ते खायला छान लागतात आणि शिजायला सुद्धा वेळ कमी घेतात. जसा पापड लाटतो तशी तितकी पातळ चपाती मी इथे लाटून घेतली आहे. आता इथे चपातीला वरून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तेल लावलं तरी चालेल, पण खिरीसोबत खायचं आहे म्हटल्यावर तूप असेल तर त्याची आणखीन चव वाढते. बघा, अशी घडी घालून घेतली आणि मध्ये सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलं आणि पुन्हा घडी घालून घेतली. असा याचा त्रिकोण करून घेतला. हे अजिबात आपल्याला दाबायचं वगैरे नाही. आता आपल्याला हे वाफवण्यासाठी जी चाळण असते ती घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप छान सगळीकडे असं लावून घेऊ आणि यामध्ये हा तयार केलेला कानवला ठेवून घेऊ, म्हणजे एका वेळेस आपले 3 ते 4 कानवले बनवून तयार होतील. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर या चाळणीवर तुम्ही केळीचं पान ठेवलं तरी चालेल. आता बघा, इथे मी पुन्हा एक चपाती लाटून घेतली आणि त्यावर असं तूप टाकून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित सगळ्या चपातीवर असं पसरून घेतलं आहे आणि पुन्हा याची अशी घडी घालून त्रिकोण तयार करून घेणार आहे. पुन्हा वरून थोडंसं तूप लावणार आहे आणि परत घडी घालणार आहे. पण चपाती अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता बघा, इथे मी 4 कानोले बनवून तयार केले आहेत. आता हे यामध्ये व्यवस्थित असे ठेवून घेणार आहे. चाळणीमध्ये कानोले ठेवताना आपल्याला थोडंसं असं दोनमध्ये गॅप ठेवायचा आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकले जाणार नाही म्हणून. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर कानोले ठेवलेत ना तर एका वेळेस सहज तुमचे 4 कानोले वाफून तयार होतील. आता चाळणीला तूप लावलेलं आहे, त्यामुळे हे चिटकणार नाहीत. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पातेल्यामध्ये मी लिंबाची फोड टाकून घेतली, म्हणजे पातेलं खराब होणार नाही. आता ही चाळण या पातेल्यावर ठेवायची आणि झाकण ठेवून 15 मिनिटं वाफवून घ्यायची. तोपर्यंत बघा, कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर उघडून घेतला. बघा, इथे आपल्या गव्हाची भरड छान शिजली गेली आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित फिरून एका कढईमध्ये काढून घेणार आहोत, कारण आपल्याला हे पुन्हा थोडा शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचे अशा चकत्या करून घेतल्या आहेत, त्या अर्धी वाटी घालून घेणार आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे साखरसुद्धा वापरू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक केलं तरी काय. आता हे असंच मिक्स करून घेऊ आणि गॅसवर कढई ठेवून घेऊ. आता ही खीर आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे गूळ आपला छान यामध्ये शिजला जातो आणि खिरीला सुद्धा एक दाटसरपणा येतो. असं हे सारखंच हलवत आपल्याला खीर छान शिजवून घ्यायची आहे एक 7 ते 8 मिनिटं. असं सारखंच हलवत राहिल्याने खीर छान दाटसर होते. खिरीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी खोलेलं ओलं खोबरं घालणार आहे. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे जास्त होतंय म्हणून मी थोडं कमी केलं आहे खोबरं. ओला नारळाचा असा खीस टाकल्यामुळे आपल्या खिरीला छान अशी एक चव येते. खीर शिजत शिजत एक 6 ते 7 मिनिटं झाले तरीसुद्धा खीर थोडीशी पातळ आहे, तर पुन्हा 1-2 मिनिटं ही खीर मी शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली खीर छान दाटसर अशी झाली आहे आणि बऱ्यापैकी व्यवस्थित शिजली आहे. आता तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये बदाम आणि काही बेदाणे घालून घेतले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला छानपैकी फ्राय करून या खिरीमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या खिरीचा रंगसुद्धा छान आला आहे. आता हे छान व्यवस्थित फ्राय झाले आहेत. हे या खिरीमध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की खायला छान लागतात आणि फ्राय करून घेतल्यामुळे त्यांना एक क्रंचीपणा आला आहे, त्यामुळे तर अजून छान लागतात. आणि सर्वात शेवटी यामध्ये घालायचे वेलची पूड आणि थोडंसं जायफळ. तुम्हाला सुंठ पावडर आवडत असेल तर ती सुद्धा थोडीशी घातली तरी चालेल. आता हे छान एक वेळ मिक्स करून घेऊ. हे आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे, म्हणजेच याचा वास शेवटपर्यंत राहतो. आता बघा इथे आपली छान अशी टेस्टी gavachi Kher बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये मला दूध घालायचं आहे, पण दूध केव्हा वापरायचं, ज्यावेळेस आपल्याला gavachi Kher खायची आहे त्यावेळेसच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता मी बाकी खीर एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि थोड्या खीरमध्ये दूध टाकून घेतलं आहे. दूध मी आधी छान गरम करून थंड करून घेतलं होतं आणि नंतरच या खीरमध्ये घातलं आहे.
आता हे दूध यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघा छान दाटसर अशी ही आपली इथे खीर बनवून तयार झाली आहे. दूध घातल्यानंतर गॅस आपल्याला मात्र लगेच बंद करून घ्यायचा आहे. बघूनच खावशी वाटणारी छान अशी रबरीदार gavachi Kher इथे बनवून तयार झाली आहे. आता जी बाकीची खीर आहे जी मी बाजूला काढून ठेवली आहे ती ज्यावेळेस आपल्याला खायची आहे त्यावेळेसच दूध घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपले कानोले बघा गॅस 15 मिनिटं झाल्यानंतर बंद केला होता. आता हे तयार झालं का कसं ओळखायचं, तर हे मिश्रण हाताला जरासुद्धा लागत नाही तेव्हा असं समजायचं की आपले हे कानोले बनवून तयार झाले आहेत.
गॅस बंद करून चाळण खाली काढून घेतली आणि थंड झाल्यावर हे कानवले दाखवत आहे तुम्हाला. बऱ्याच भागामध्ये नागपंचमी विशेष हे असे गव्हाचे कानवले आणि gavachi khir करतात. बऱ्याच ठिकाणी अजून पण गॅसवर तावा ठेवत नाहीत आणि चिरण्याचं कोणतंही काम करत नाहीत. मग ना हे असे कानवले आणि gavachi khir बनवतात. यांनी ना पोटभर जेवण होतं आणि खायला सुद्धा छान लागतं. तुम्ही सुद्धा हे एक वेळ नक्की करून बघा. या कानवल्यांसोबत खाण्यासाठी तुम्ही गव्हाच्या खिरीऐवजी तांदळाची खीर बनवलीत तरी चालेल. तर तुम्हाला माझी आजची ही कानोले आणि गव्हाच्या खिरीची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.